Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण काय बाहेर जाणार नाही कुठे, कारण पाऊस पडला आहे, सगळीकडे पूर्णपणे चिखल आहे आणि आतासुद्धा पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आपण काय आता बाहेर जाणार नाही. आज आपण घरीच आहोत. आता मस्तपैकी चहा वगैरे बनवू आणि चहा वगैरे पिऊन घेऊ. आदेश पाहू शकता झोपला इथे. गाईज, आज वातावरण पण ढगाळ आहे, सांगू शकत नाही, पाऊस पडू शकतो, त्यामुळे आज काय कुठे बाहेर जायचं नाही आपल्याला. मी तुम्हाला दाखवतो बाहेर आज पूर्णपणे असं ऊन वगैरे नाही अजून. आपल्याच रूमच्या पाठीमागे हे बघा, हे सीताफळाचं झाड आहे आणि वातावरण पाहू शकता एकदम असं ढगाळ झालेलं आहे, म्हणजे पाऊस वगैरे पडू शकतो. त्यामुळे आज आपण कुठे बाहेर जायचं नाही, आज जे काय ते घरीच. आता मस्तपैकी चहा बनवू. दूध पिशवी वगैरे आणले आपण आणि चहा वगैरे बनवून झाले की मग आदेशला उठू आणि सोबत चहा वगैरे पिऊ. इथे कायच काल पाऊस खूप पडला, खूप म्हणजे संध्याकाळी एक 5:30-6च्या दरम्यान खूप म्हणजे खूप पाऊस पडला इकडे. त्यामुळे पूर्णपणे इकडे चिखल झालेला आहे रस्त्यावरती. त्यामुळे आपण काय आज बाहेर जायचं नाही, आज घरीच राहून सर्व एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आपल्याला आज. तर गायज, या चहा प्यायला आपला आवडतं पार्लेजी आणि पाहू शकता आदेश काय अजून उठला नाही, त्यामुळे तो उठल्यानंतर पिएल तो. आपण आता चहा पिऊन वगैरे घेऊ. तर गायज आज काहीतरी नवीन करू. तर गायज आज आदेशच्या आजची कांदा भजी करायची आहे, आपला आदेश करणार आहे आज स्पेशली. बघू आता त्यासाठी लागणारं मटेरियल आपण आणायला जातोय, कारण कधीतरी करतो आपण, त्यासाठी मी आता जातो मटेरियल आणतो. पाहू आदेश कशी करतोय कांदा भजी. तर गायज पाहू शकता भजीसाठी लागणारं जे मटेरियल आहे ते आता आपण आणले. आता आपण सुरुवात करूया आज काहीतरी वेगळं. तर गाईज पाहू शकता आता स्लाइसमध्ये कापून घेऊया, जसं आदेशने सांगितलं तसं आपल्याला करणं आहे.
तर गाईज पाहू शकता, आता आपण स्लाइसमध्ये कांदा कापून घेतलाय. आपण आता एक स्लाइसमध्ये जो कांदा कापला होता त्याला आपण आता मोकळा करून घेऊ. पाहू शकता गाईज, हा असा आता सेपरेट मोकळा कांदा करून घेतलेला आहे स्लाइसमध्ये. गाईज डोळ्या कांदा कापल्यानंतर थोडा रडायला झाला, पहिल्यांदाच केला आपण. पाणी सोडलं तरी काय गाईज पाहू शकता, काहीतरी नवीन ट्राय करू आज. घरी आहे म्हटल्यानंतर आदेशलाही सर्व येत होतं, पण आज म्हणलं आपण पण ट्राय करू. आदेश दाखवतोय तसं आपण आता करू. आता हे सर्व आपण प्रॉपर मिक्स करून घेतलंय. तिकडे तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं आपण. आता आपलं तेल वगैरे गरम झालेलं आहे. थोडं केअरफुली आपल्याला करायचं आहे, कारण आपल्याला एवढी काय प्रॅक्टिस नाही आहे गोष्टीची. हे काढ जाय. गाईज पाहू शकता, ट्राय हार्ड गाईज. अशा प्रकारे गाईज आपली भजी तयार होत आहे.
कांदा भजीची टेस्टच काय वेगळी आहे ना. आम्ही त्या दिवशी तिकडे कासारसाला गेलतो, पण तेवढं असं वाटलं नाही की भजी खाल्ल्यासारखं. आज म्हणलं आपण घरी बनवू. आदेशला येत होतं हे. आज गाईज भजी पार्टी सोबत आपण येताना ताक सुद्धा आणलेलं आहे. आज भजी आणि ताक मस्तपैकी एन्जॉय करू आज गाईज. तर गाईज बऱ्याच वेळानंतर आपली आता कांदा भजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवतो. तर गाईज पाहू शकता आपली कांदा भजी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळाच्या कष्टानंतर आता आपली कांदा भजी तयार झालेली आहे. खरंच अप्रतिम. पाहू शकता सोबत आहे आपण मगाशी येताना ताक आणलं होतं. आता गायज खरंच खूप भारी झाले आहे. पाहू शकता अप्रतिम अप्रतिम टेस्ट तर एवढी भारी आहे ना, आजूला 100पैकी 100 गुण. सॅल्यूट. आपण जी बाहेर खातो भजी त्याच्यापेक्षा 50% चांगली मला तरी चालेल, एवढी टेस्टी आणि मऊ, खूप भारी गाईज. या भजी खायला. आदेश, कशी आली टेस्ट? लय जबरदस्त. पाहू शकता एन्जॉय करत आहे आदेश. नेटवर्क नसल्यामुळे गाईज अजून काय व्हिडिओ पडला नाही. अपलोड तर आपण केला आहे पण नेटवर्क नाही आहे. वायफाय, आधीचा वायफाय सुद्धा घेऊन पाहिलं पण काय अपलोड काय होत नाही. 5G चालतच नाही इथे.
भजी वगैरे उत्तम प्रकारे झाली, खाल्लीसुद्धा आपण. सोबत या गाईज छाससुद्धा आहे, म्हणजे आपण त्याला ताक म्हणतो, मसाला ताक. खूप भारी, अप्रतिम झाला आज गाईज. तर गाईज खरंच उत्तम प्रकारे आपला आज भजीचा मेनू झाला. आदेशने खरंच खूप भारी केली होती भजी. थोडा आता आराम करू आणि आपल्याला करायचा हा व्हिडिओ एडिट. तर गाईज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.